Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज या ठिकाणी जी बैठक चालू आहे, सभा चालू आहे, याच्यामध्ये मी अध्यक्ष महोदय आपला धन्यवाद देतो की तुम्ही अपक्ष, खर तर एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये यावेळेला दादा तुम्ही बसले आहात. जर सगळी लोक काठावर आले असते तर माझी किंमत थोडीशी वाढली असती. आता आम्ही पाला पाचोळा झालो आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अध्यक्ष महोदय, पण आम्हाला समजून घ्या आणि आपल्या बरोबर ठेवा सतत. मी तुम्हाला सांगतो, अपक्ष निवडून येणं म्हणजे सोपं नाहीये. भल्या भल्यांना माहिती आहे की अपक्ष निवडणूक लढणं म्हणजे किती अवघड आहे आणि अशा परिस्थितीत तिथे यायचं आणि धडक द्यायची भिंतीवर आणि म्हणायचं की दोन शब्द बोलायला द्या, दोन शब्द बोलायला द्या. तुम्हाला माझी कीव आली. अध्यक्ष महोदय, मी शिवभूमीचा आमदार म्हणून मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो प्रथमतः. आणि उद्योग, ऊर्जा, कृषी आणि सार्वजनिक बांधकाम या विषयावर मी बोलतोय आणि ह्या बाबी आपल्यासमोर ठेवत असताना मी प्रथमतः आदरणीय नेते अजितदादा इथं बसले. अजितदादा, आपण केवळ राज्याचे नेते नाही तर तुम्ही जिल्ह्याचे सुद्धा आमचे नेते आहात. माझी विनंती आहे आपल्याला की सर्वात जास्त ऊर्जा खात्यामध्ये आता पहिल्यांदा सगळ्यात मोठी जर आमच्यावर जर हल्ले कुणाचे होत असतील तर ते आमचे शेतकरी बिबटने हैराण झाले आणि आता हे लोन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे. जवळजवळ अर्धा सभागृह बिबटच्या बाबतीमध्ये चिंताग्रस्त बसलेला आहे. मग अशा बाबतीमध्ये हा शेड्यूल वनचा जो प्राणी आहे तो शेड्यूल टू मध्ये आपण केला पाहिजे. बिबटची एवढी मोठी तुम्हाला सांगतो, ही मांजराची प्रजात आहे, याला आपण समजून घ्या. हा दबा धरतो आणि हल्ला करतो, त्यामुळे हा अतिशय आपल्या सर्वांना घातक झालेला आहे. शेतामध्ये काम करणाऱ्या माझ्या आया बहिणी, माझे शेतकरी, माझे बंधू भगिनी अतिशय चिंतेच्या वातावरणामध्ये तिथे दहशतीमध्ये आहे. आपण आलात, अनेक वेळेला भाषण केले, आश्वासित केलं, लोकांचा आपला विश्वास आहे प्रचंड. शेतकरी म्हणतायत की आज उद्या परवा अजितदादा निर्णय करतील, तो तो त्यांचा सांगावा मी आपल्या कानापर्यंत द्यायला आलोय साहेब. एवढंच ते म्हणतायत की आपण थ्री फेजची जी लाईट आहे सकाळची दिवसाची, तुम्हाला मी सांगतो आपले जे जिल्हाधिकारी आहे त्यांनी सुद्धा अतिशय संवेदनशील बैठक घेतली मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी. त्यावेळेला त्यांनी हा आपत म्हणून, म्हणजे आपत म्हणून या ठिकाणी संवेदनशील म्हणून हा बिबट क्षेत्र म्हणून शिरूर लोकसभेमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर हे चारही असलेले विधानसभा त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलेले आहेत.
हा,
आपल्याला विनंती आहे की थ्री फेजची लाईट आपण शेतकऱ्यांना सकाळच्या वेळेमध्ये द्यावी अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो.
जाऊ आता. साडेसात पर्यंत संपवायचं आहे.
साहेब, राहिला विषय ऊर्जेचा, सौर ऊर्जेचा.
साडेसात पर्यंत.
सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये आपण जे धोरणात्मक निर्णय केलेला आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं स्पीड वाढवला पाहिजे, कारण आता सर्वांना लाईटीची गरज आहे आणि अख्खा महाराष्ट्र लाईटीमध्ये व्याकुळ झालेला आहे.
श्री बाबासाहेब देशमुख.
साहेब साहेब मला मला एकच मुद्दा मांडले, आता दोन मुद्दे स्पीड मध्ये मांडतोय, दोन मुद्दे फक्त राहिले, दोन मुद्दे दोन मुद्दे दोन मुद्दे एक मिनिट जरा साहेब.
बरं बरं मांडा.
मला साहेब आमच्याकडे आमच्याकडे जे जिल्हा जिल्हा उपरुग्णालय नारायणगाव आहे, त्या उपजिल्हा रुग्णालयाची मान्यता आणि शंभर कोटला पैसे आहे दादा. आणि जुन्नरच्या उपजिल्हा या शंभर कोटच्या रुग्णांच्या रुग्ण हॉस्पिटलसाठी ज्या काही खाटांना जे तुम्ही नियोजन केलंय त्याचे सुद्धा पैसे आम्हाला मिळाले पाहिजे. स्वतंत्र कृषी बजेट केलं पाहिजे साहेब, स्वतंत्र कृषी बजेट. जसं ट्रायबलचं बजेट वेगळं आहे तसं कृषीचं पण बजेट आपण केलं पाहिजे. शेतकरी हा पोशिंदा आहे. आज आमच्याकडे सोयाबीनची परिस्थिती अवघड आहे. सोयाबीनच्या बाबतीमध्ये शासन निर्णय केला पाहिजे आणि स्थानिक रोजगाराला उद्योगामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे एम I D C आहे सर्वात पहिल्यांदा पुणे जिल्ह्याच्या लोकांना तिथं काम मिळालं पाहिजे. स्थानिक लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सन्मान दिला पाहिजे. आणि साहेब आम्ही आमदार ग्रामीणचे आहोत, एकशे छत्तीस किलोमीटरचा आमचा ग्रामीणचा मतदारसंघ आहे. आम्हाला पाच कोटी देतो होय, पाच कोटी दर वर्षाला. साहेब दहा कोटी तर करा, तर किती वर्ष झाली? आपण विधिमंडळामध्ये निर्णय करा, कायदा आणा. आणि आमची अवस्था फार खराब आहे साहेब, कमी दहा दहा लाख तर वाटू की नाही आम्ही एखाद्या रस्त्याला. आमची विनंती आहे सगळ्या ग्रामीणच्या आमदारांच्या वतीने, दादा आपल्या हातामध्ये अर्थ खाता आहे, दहा दहा कोटी रुपये तुम्ही करा. हा क्रांतिकारी निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. आता पैशाचं मोल वाढलंय, खर्च वाढलाय, पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही. पर्यटन मंत्री इथं बसले आहेत साहेब, तुम्ही पर्यटन जयकुमार रावल साहेब, जयकुमारजी जयकुमार रावल साहेब आपण पर्यटन मंत्री झाला कॅबिनेट पहिले या राज्याचे. आणि मी आपल्याला सांगतो, माझा जुन्नर पर्यटन तालुका झाला अध्यक्ष महोदय, पण मागच्या पाच वर्षामध्ये दुर्दैवाने एक रुपया सुद्धा या पर्यटन खात्यामधून माझ्या तालुक्यामध्ये आला नाही. माझी विनंती आहे, या सगळ्याची गोष्टीची नोंद घ्याल. माझ्या आदिवासी भागामध्ये एक मोठा रिंग रोड आहे, तो करायचा आहे. एक मोठा पूल आहे जो केवाडीपासून करायचा आहे. हे दोन्ही असलेले एक पूल आणि एक रस्ता मोठ्या ताकदीचा केला तर त्या.